Beed citizen live update.
Beed जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कधी दुष्काळ, कधी अवकाळी तर कधी नापिकी अशा आसमानी संकटासोबतच आता शेतीमालाला भाव नसणे, सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांच्या सुलतानी संकटांचा सामना करावा लागत आहे. बीड तालुक्यातील मुळुकवाडी येथील टोमॅटो उत्पादक शेतकरी अशोक मल्हारी ढास यांनी एका एकरात तब्बल दीड लाख रुपये खर्च करून आलेलं टोमॅटो पीक विक्रीसाठी परवडत नसल्याने झाडावरच शेतात खराब होऊ लागले आहे. त्यांना नुकसान भरपाई मिळावी आणि शेतकऱ्यांप्रती वारंवार असंवेदनशील वक्तव्य करणाऱ्या कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ महाराष्ट्र राज्य डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्या नेतृत्वाखाली दिनांक पंधरा पंधरा एप्रिल रोजी मंगळवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारात टोमॅटो तुडवत लक्षवेधी लाल चिखल आक्रोश आंदोलन करण्यात आले. बीड तालुक्यातील मुळुकवाडी येथील टोमॅटो उत्पादक शेतकरी अशोक मल्हारी ढास यांच्या शेतातील टोमॅटो झाडावर पिकून गळू लागले आहेत. त्यांच्या शेतातील दोनशे किलो टोमॅटो लाल चिखल आक्रोश आंदोलनासाठी वापरण्यात आले. शेतकऱ्यांप्रती असंवेदनशील कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची राज्यमंत्री पदावरून हकालपट्टी करा अशी मागणी संतप्त आंदोलकांनी जिल्हाधिकारी बीड यांच्या मार्फत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. यावेळी आंदोलनात टोमॅटो उत्पादक शेतकरी अशोक ढास, शेख युनुस, सुदाम तांदळे, शिवशर्मा शेलार, शेख मुबीन, पांडुरंग हराळे, प्रदीप अवसरमल, गौतम कोरडे, आप जिल्हाध्यक्ष अशोक एडे आदी सहभागी होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.